नमस्कार शेतकरी मित्रांनो, महालक्ष्मी गाई खरेदी विक्रीमध्ये आपलं सर स्वागत. HF ABS डेन्मार्कच्या गाय घ्यायच्या ठरल्या तर खाली स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी संपर्क करा. पाहू शकता, चांगल्या क्वालिटीच्या, बेस्ट क्वालिटीच्या गाय घ्यायच्या ठरल्या तर महालक्ष्मी खरेदी विक्रीच्या माध्यमातून आपल्याला दिल्या जाईल. जास्त दुधाच्या गाय घ्यायच्या ठरल्या तर आपल्याला 10, 15, 20, 25 लिटरच्या गाय घ्यायच्या ठरल्या तर खाली स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी संपर्क करा. पाहू शकता, चांगल्या क्वालिटीच्या, बेस्ट क्वालिटीच्या गाय या.